हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि चला म्हटलं आज ब्लॉग शेअर करूयात, कारण खूप साऱ्या कमेंट येतात की आपले ब्लॉग येत नाहीत, काय कारण आहे. तर मी खूप वेळा सांगितले की नाही होत आता श्रीमुळं, आणि अशा पण कमेंट येतात की तब्येत खूप खराब झाली आहे. तर खरंच तब्येत खूप खराब झाली आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप क वेट कमीच होत चाललं आहे, वाढायचं तर लांबच पण कमी होत चाललेलं आहे. पण काय करणार, जसं जसं श्री मोठा होतोय ना तसं तसं माझी एवढी धावपळ आणि एवढी माझी गडबड असते ना, ती माझ्या जीवालाच माहिती. म्हणजे एक प्रकारची माझी तारेवरची कसरतच चालू असते. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, नुसतं असं बाळ किंवा हे नाही, मला बऱ्याच गोष्टी असतात, म्हणजे नाही का कंटिन्यू वर्किंगमध्ये असते, त्याच्यामुळं आराम ह्या गोष्टी नाही भेटत आहेत. सो असो पण एक मन म्हणते की काम करण्याचं हेच वय आहे आणि हे वय निघून गेलं की पुन्हा काम करायची इच्छा जरी असेल तरी शरीर साथ देणार नाही आणि तेव्हा मग कुठेतरी बसून खाऊ, म्हणजे आता स्ट्रगल करायला पाहिजे. तर ठीक आहे, म्हणजे हे माझं म्हणणं झालेलं, त्याच्यामुळं मग माझी तब्येत खराबच होत चालली. पण आता मी प्रॉपर डाएट चालू करणार आहे, व्यवस्थित खाणार आहे. हे नसलं ना की माझ्या स्वयंपाकाचं सगळं टायमिंग बिग म्हणजे जे आहे त्याच्यावर मी काम चालवते आणि हे असलं की मग माझं सगळं व्यवस्थित बनतं. तर आता ते पण येतीलच लवकर आणि त्यानंतर मग मी माझं व्यवस्थित रुटीन तर चालूच करेन. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर पावणे एक वाजलेत, पावणे एक वाजता माझं घरातलं सगळं कामावरून झालेलं आहे, म्हणजे भांडी जेवण वगैरे. श्रीला झोपवलेलं आहे, श्रीला झोपवलेलं जवळजवळ एक तास झाला. तो झोपल्यानंतरच माझी ही जे बाकीची कामं आहेत ते होतात. तर मी एकदा नक्की डेली रुटीन शेअर करेन, कारण श्रीला बघत हे सगळे कामं करायचे म्हणजे एक प्रकारे तारेवरची कसरतच होते. कारण श्री अजिबात शांत बसत नाही, म्हणजे त्याला हे ओढ ते ओढ, कुठं इकडं पड तिकडं पड, त्याचं चालूच असतं. त्याच्यामुळे हे सगळं बघत मला नाहीच मॅनेज होत म्हणजे, आणि मी प्रायोरिटी त्याला देते. म्हणजे माझा स्वयंपाक अगदी दोन वाजता झाला तरी चालेल, पण तो झोपल्यानंतरच. तर असो, आता तो झोपलेला आहे, माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. त्यानंतर भांडी झालेली आहेत, कपडे माझे बारा वाजता झाले. आधीच तरी ते एकतर ऊन पडत नाहीये आणि त्यात कपडे पण सुकत नाहीत, त्यात माझं सगळं लेट लेटच चाललेलं आहे. फक्त आता फरशी पुसायची बाकी आहे. आणि मी त्या दिवशी एक व्हिडिओ दाखवला होता, ते म्हणजे माझं हे सगळं साफ. आता इथे यूट्यूबच्या कमेंट्स तर बऱ्यापैकी ऑफच असतात, कारण मला बघणंच होत नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याची सेटिंग पण काहीतरी हे झालेली आहे, ती बघायची पण आता कधी बघू, त्या ते बघण्यासाठी पण माझे ब्लॉग पण येत नाहीत की एवढं आवर्जून बघण्यासाठी, त्याच्यामुळं बघेन निवांत झाले की. तर मला इन्स्टाला होते, लगेच इन्स्टाला डी एम येतात की बाबा तू ते भांडे घेतलेले ते असे कसे झाले. तर माझं त्याच्याबरोबर जो खरोखर व्हिडिओ आहे पोस्ट केला आणि श्री काय करतोय म्हटलं बघून यावं, तर श्री निवांत उठलेला होता.
व्हिडिओ
ते एक त्याच्यावर जास्त लक्ष ठेवावं लागतं. तसं तो उठल्यानंतर म्हणजे काय करत नाही.
म्हणजे असं बेडवरून खाली वगैरे येत नाही, फक्त उठून बसतो आणि खेळतो, किंवा मग जर मी दिसली नाही तर रडतो. ह्या दोघांपैकी एक काम करतो. आता म्हणजे तो जस्ट उठलेलाच होता, म्हणजे जागेवरून सुद्धा उठला नव्हता. तर त्या व्हिडिओला अशा कमेंट्स होत्या की तो जो आहे तो तुझा रिव्ह्यू आहे ना, ते भांडे कसे झाले ते शेअर कर, कारण ते मी Meeshoवरून ऑर्डर केले होते आणि माझे Meeshoचे थांबश्री बऱ्यापैकी म्हणजे ओके ओके असतात कपड्यांच्या बाबतीत म्हणा हे, पण भांड्यांच्या बाबतीत माझा रिव्ह्यू खूप वेगळा आहे, कारण त्यांनी जास्त अमाऊंट घेऊन तशी क्वालिटी नाही प्रोव्हाइड केली. आता त्यातली मी ही पहिली दाखवते, ही कढई. आता ही तुम्ही बघू शकता कशी झाली, याची अमाऊंट सुद्धा त्यांनी जास्त घेतलेली आहे आणि मी याला फक्त दहा ते पंधरा वेळा यूज केलेली आहे आणि त्यांनी जी म्हणजे आपण ज्या स्क्रबनी हे करतो त्यांनीच केलेली आहे, तरी सुद्धा अशी झालेली आहे. याच्यासोबत चार भांडे मिळाले होते, एक टोमॅटो सॉस पॅन वगैरे, तर त्यातले दोन मी यूज करते, तर दोन्हीही खराब झालेले आहेत आणि दोन मी नाही यूज करत, त्याच्यामुळे ते आहे तसे आहेत. तर जास्त अमाऊंट घेऊन ह्या अशा गोष्टी दिलेल्या आहेत, त्यामुळं ते कमेंट होती म्हणून शेअर करावं, कारण मी तेव्हा व्हिडिओ शेअर केला होता घेतलेला. तर त्या गोष्टी पाहून बऱ्याच लोकांनी ऑर्डर केल्या होत्या आणि मला त्याला कमेंट सुद्धा होत्या की ताई आम्ही हे ऑर्डर केलेलं आहे, पण याचा जो रिझल्ट आहे किंवा हे जे प्रोडक्ट आहे ना ते पूर्णपणे डॅमेज आहे, एक ते दोन वॉशमध्येच त्याचं ते सगळं म्हणजे तो खराबच होतो. तर मी स्वतः सजेस्ट करेन भांडे अजिबात घेऊ नका, कारण हे मी भांडे घेऊन फसलेली आहे. म्हणजे माझे जवळजवळ एक दीड हजाराचा तर लॉस झालाच असेल. त्यानंतर हा एक पॅन, हा मी माझ्या यूजमध्ये असतो, हाही तसाच झालेला आहे. म्हणजे हे दोन्ही जे पॅन आहेत ना ते तसेच झालेले आहेत. बाकीचे जे दोन पॅन आहेत ना ते मी नाही यूज करत, म्हणजे ते माझ्या यूजमध्ये नाही ते जास्त, त्यामुळे ते आहे तसे आहेत. म्हणजे मी अजूनपर्यंत त्यांना एकदा पण यूज केलं नाही आणि यांना फक्त दहा ते पंधरा वेळा यूज केलं असेल. दहा ते पंधरा वेळामध्ये हे एवढे खराब झालेले आहे, त्यामुळे मी त्याचा रिव्ह्यू तर नाही चांगला देणार. बाकी मी बऱ्याच गोष्टी Meeshoवरून घेतलेल्या आहेत, त्या एकदम सुंदर होत्या अगदी, म्हणजे ड्रेसिंग टेबल म्हणजे मेकअपचा आरसा, त्यासोबत वॉर्डरोब, म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या घेतलेल्या होत्या वॉल डेकोरचं सामान, त्या सुंदरच होत्या आणि त्या अजूनही आहेत तशाच आहेत. त्यांना जवळजवळ अजून दोन वर्ष झाले, पण हे जे आहेत ना याचं जे क्वालिटी आहे ना ती खूप खराब आहे. सो तुम्ही ह्या गोष्टी नका घेऊ. तर आता ह्या त्या कमेंट्स कमेंट्स नाही, ती जी मला डी एमला मेसेज आलं होतं तो मी क्लिअर केलाय. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता श्री उठलाय तेव्हा आता माझं फरशी हे काम राहिलं, तर आता
आणि माझं लादी पुसायचं काम आहे तसं अर्धवटच राहिलं, कारण श्री उठला आणि श्री उठल्यानंतर कोणत्याच गोष्टी होत नाही किंवा कोणतं कामही होत नाही. तर त्यानंतर मग त्याच्यासोबत खेळायला सुरुवात केली. माझा दिवसामधला बऱ्यापैकी टाईम हा त्याच्यासोबत खेळण्यात जातो आणि तो खूप ॲक्टिव्ह पण बनायला लागला आहे, पाहून खूप छान वाटतं. म्हणजे त्याला बऱ्याच गोष्टी आता समजायला लागलेल्या आहेत, सिक्वेन्स समजायला लागलेले आहेत.
तर अशा प्रकारे आमच्या दिवसाची सुरुवात झाली. खूप छान आणि मोठा व्लॉग बनवायचा होता, पण मला तो काही नाही झाला. आणि जस्ट ते मा तो माझा व्हिडिओ बघून एकाने ऑर्डर केली होती आणि त्याच्यामुळं त्याच्या मला लिंकसाठी त्या मेसेज आला होता की ह्याची लिंक शेअर करणं, मला पण ते प्रोडक्ट ऑर्डर वगैरे करायचं आहे. तर मी म्हटलं की हा आधी व्हिडिओ शेअर करावा, कारण माझा लॉस झालेला आहे पंधराशे रुपयांचा, ॲटलिस्ट तुमचा तरी व्हायला नको. सो हा मी ब्लॉग शेअर करते. ते भांडे अजिबात घेऊ नका आणि मी सजेस्ट करेन या प्रकारचे कोणतेही भांडे Meeshoवरून घेऊ नका. तुम्ही ऑफलाईन खरेदी करा, थोडे पैसे जास्त जातील पण येस तुम्हाला चांगलं प्रोडक्ट भेटेल. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आता आम्ही सुद्धा ह्यांची खूप वाट पाहतोय, कारण येस म्हणजे श्रीला तर पप्पा समजायला लागले. तो तर पहिला मामालाच पप्पा पप्पा म्हणत होता, नंतर आम्ही मामा मामा करून त्याला मग मामा समजायला लागला की मामा म्हणायचे.